नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे, कारण आता GR आलेला आहे पण अजून पैसे जमा झाले नाही. तर नेमकं खरं कारण काय आहे, तर कोणत्या कारणामुळे पैसे आपल्या खात्यावर अजूनपर्यंत जमा झालेले नाही, तर याची बातमी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं या कारणामुळे आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही आणि ते पूर्ण केल्यानंतर लगेच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. मित्रांनो, 1500 येणार होते, काय झाले? गोळ्या औषधी उधारीवर. तर नेमकी बातमी काय आहे, कारण 24 मार्चला संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जमा होण्यासंदर्भातला GR आलेला आहे. आजची 26 तारीख आहे, परंतु लाभार्थ्यांच्या खात्यावर अजून पैसे आलेले नाही. तर त्याचं नेमकं खरं कारण काय आहे, तर या संदर्भातील एक नुकतीच बातमी लोकमतने प्रकाशित केलेली आहे आणि त्यानुसार या बातमीमध्ये नेमकं काय दिलेलं आहे तर ती अपडेट आपण या ठिकाणी बघूया. तर बघा मित्रांनो, गरजू निराधारांना आधार लिंकचा फटका. डिसेंबर 2024 पासून शासनाने निराधार योजनेचे 1500 रुपये DBT द्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी बँक खात्याशी आधार लिंक करण्याचे निर्देशही देण्यात आले होते. तथापि बहुतांश लाभार्थ्यांचे आधार बँक खात्याशी संलग्न नसल्याने DBT साठी अडचण येत असल्याचे चित्र समोर आलेले आहे. तर मित्रांनो, डिसेंबर पासून महाराष्ट्र शासनाने संजय निराधार योजना असेल किंवा इतर सगळ्या निराधार योजनांचे जे काही पैसे आहे तर ते पैसे DBT मार्फतच लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्याचे धोरण आखलेले आहे. आणि सगळ्यात मोठा त्याचा फटका संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना बसलेला आहे की बरेच लाभार्थ्यांचं जे काही आधार लिंक आहे तर ते अजून झालेलं नाही बँक खात्याला, त्याचबरोबर त्याचं DBT पण झालेलं नाही. तर त्यामुळे असे लाखो लाभार्थी या योजनेच्या अनुदानापासून आता वंचित राहिलेले आहेत. त्यानंतर पुढे बघा, Sanjay Gandhi Niradhar Yojana आणि श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना आता आधार प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आले आहे. परिणामी राज्य सरकारने जानेवारी व फेब्रुवारीचे अनुदान अशा प्रमाणीकरण केलेल्या लाभार्थ्यांनाच देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने हा निर्णय घेतलेला आहे की ज्या लाभार्थ्यांचं DBT झालेलं आहे त्याच लाभार्थ्यांना जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चचे अनुदान देण्याचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांचं DBT झालेलं नाही त्यामुळे असे लाभार्थी अडचणीत आलेले आहेत. जिल्ह्यात संजय गांधी निराधार योजनेचे 68,346, श्रावणबाळ योजना 1,58,000 लाभार्थी आहेत. यापैकी अनेकांनी अजूनही आधार लिंक केलेले नाही.
तर बघा मित्रांनो, जवळपास 68-69 हजार लाभार्थी असे आहेत चंद्रपूर जिल्ह्यातील की त्यांनी अजून डीबीटी केलेलं नाही. आणि संपूर्ण महाराष्ट्रातला जर आकडा जर बघितला तर तो खूप मोठा आहे, लाखोचा आहे. की असे लाभार्थी आहेत की ज्यांनी अजूनपर्यंत डीबीटी केलेलं नाही किंवा अजूनपर्यंत त्यांच्यामार्फत डीबीटी झालेलं नाही. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा, परिणामी त्यांच्या खात्यात पैसे जमा होण्याची अडचण येत आहे. त्यामुळे आता संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयात लाभार्थ्यांची गर्दी वाढली असल्याचे दिसून येते. आणि त्यामुळे काय झालेलं आहे की आता या लाभार्थ्यांना 31 मार्च पर्यंत सगळे पैसे मिळणार आहे. अगदी 24 मार्चचा जो काही GR आहे तर ज्या GR मध्ये सांगण्यात आलेलं आहे की ऑक्टोबर पासून ते मार्च पर्यंतचे सगळे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. परंतु त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर डीबीटी करणे अतिशय गरजेचं आहे आणि त्यासाठी 31 मार्च ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. आणि 31 तारखेपर्यंत जर डीबीटी केलं नाही तर लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार योजनेचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा होऊ शकणार नाही. त्यामुळे आता तहसील कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात निराधार योजनेच्या लाभार्थ्यांनी गर्दी केल्याचं आपल्याला दिसून येईल. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, आधार अपडेट नसल्यानेही अडचणी. Sanjay Gandhi Niradhar Yojana कार्यालयातील अधिकाऱ्यांशी संबंधित बँकांना निराधार योजनेचे खाते आधारशी लिंक करून घेण्याच्या सूचना केल्या आहेत. त्यानुसार कार्यवाही सुद्धा होत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता जर आपल्याला डीबीटी करायचं आहे तर या संदर्भातील सूचना सुद्धा तहसील कार्यालयामार्फत बँकांना देण्यात आलेल्या आहे. त्यामुळे बँकमध्ये सुद्धा तात्काळ आपल्या जे काही आधार नंबर आहे तर त्याचं डीबीटी लवकरात लवकर करून देण्यात येईल. त्यामुळे होऊ शकतं की तहसीलमध्ये तर हे डीबीटी होणारच आहे, त्याचबरोबर बँकेत सुद्धा जर आपण गेले तर आपलं डीबीटी होऊन जाईल. त्यामुळे आता वेळ न घालवता आपण बँकेत सुद्धा जाऊन हे डीबीटी करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे मित्रांनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.